नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या चॅनलवर कथा, कादंबऱ्या व थोर व्यक्तींच्या विचारांचे वाचन करून त्यांचे थोर विचार सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. आजपासून आपण सद्गुरू वामनराव पै यांच्या नामाचा नंदादीप या पुस्तकाचे वाचन करून त्यांचे थोर अनमोल विचार सर्वांपर्यंत पोहोचवणार आहोत. त्यासाठी मला तुमच्या सर्वांच्या साथीची खूप गरज आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सद्गुरूंच्या विवेचनाचा आजचा विषय आहे नाम माझी माता. मातेचे प्रमुख कर्तव्य म्हणजे लेकराचे लालन व पोषण करणे हे होय. लेकराला दूध पाजून व खाऊ घालून ती त्याचे पोषण करते. इतकेच नव्हे तर त्याचे सर्व योग्य ते लाड पुरवून ती त्याचे लालन करते. भगवन नाम नामसाधकाचे असेच लालन व पोषण करते. प्रत्येक साधकाला मनापासून वाटत असते की आपल्या संसारातील अडचणी दूर व्हाव्यात, केलेले संकल्प सिद्धीस जावेत, मनाला शांती मिळावी व भगवंताची प्राप्ती व्हावी. परंतु सर्वसाधारण मनुष्याला असे अनुरूप प्राप्त होणे भाग्य लाभत नाही. सतत अखंड नित्य नामस्मरण करणाऱ्या नामधारकास मात्र या भाग्याचा लाभ होतो. याचे कारण भगवंताला नाम अत्यंत प्रिय आहे. तुका म्हणे हा तो नामेची संतोषी, वसे नामापाशी आपुलिया. सर्वजण भक्ती किंवा प्रीती करतात विषयांची, देवावर मात्र कोणीच प्रेम करीत नाही. वास्तविक देवाच्या घरी कशाचा दुष्काळ नाही. साक्षात लक्ष्मी ज्याची दासी त्या भगवंताला काय कमी आहे व तो कोणाकडून कसली अपेक्षा करणार? असे जरी असले तरी प्रभूच्या घरी एकाच गोष्टीचा दुष्काळ आहे, तो म्हणजे थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. आणि म्हणूनच जो भगवंतावर प्रेम करील त्याच्याबद्दल सहजच भगवंताला अतीव आपुलकी वाटू लागते. प्रेमाचे प्रमुख लक्षण म्हणजे आवडीने स्मरण हे होय. आणि म्हणूनच नित्य नामस्मरणाने भगवंताला संतोष होऊन त्याची कृपादृष्टी नामधारकाकडे वळते व त्याचे सुपरिणाम साधकाला जीवनात अनुभवास येऊ लागतात. आकाशात जमा झालेले ढग वाऱ्याच्या प्रभावाने नाहीसे होतात. त्याचप्रमाणे नामाच्या प्रभावाने संसारातील आपत्ती व विपत्ती नाहीशा होऊन साधकाचे योग्य असे संकल्प पूर्ण होतात.
नामे संकटे नासती, नामे विघ्ने निवारती, नामस्मरणे पाविजेती उत्तम पदे. नामाच्या चिंतेने बारा वाटा पळती विघ्ने, इच्छावे ते जवळी आले ऐसे केले विठ्ठले. नाममाता साधकाने योग्य ते लाड व संकल्प पूर्ण करते असे वर उल्लेखलेले आहे. त्यातील योग्य हा शब्द लक्षात ठेवणे आवश्यक आहे. नामसाधकाचे सर्व संकल्प व इच्छा योग्य त्याच्या हिताच्या असतील असे नाही, किंबहुना त्यापैकी बरेच संकल्प व इच्छा त्याच्या हिताला बाद असणाऱ्या असतात. नामधारकाचे असे संकल्प व मनोरथ नाममाता कुठल्याही परिस्थितीत पूर्ण करीत नाही. जे संकल्प व मनोरथ नामधारकाला कल्याणकारक आहेत तेवढे संकल्प व मनोरथ नाममाता पूर्ण करते. हा महत्त्वाचा सिद्धांत नामधारकाने सातत्याने लक्षात ठेवणे आवश्यक आहे. हा सिद्धांत दृष्टीआड झाल्याने नामस्मरण करणारे बरेच साधक आपले मनोरथ नामाने पूर्ण होत नाहीत म्हणून नाममध्ये सोडून देतात व अंतिम कल्याणाला मुकतात. नामसाधकाचे पोषण सुद्धा भगवान नाम कसे करते ते पहा. डोंगराच्या कपारीतून पाण्याचा प्रवाह वाहत जातो, परंतु दगड फोडल्याशिवाय पाण्याचा झरा प्रकट होत नाही. त्याचप्रमाणे अंतःकरणाच्या पलीकडून अमृताचा झरा सारखा वाहत असतो. नामाच्या सतत उच्चाराने अंतःकरणाचा दगड एक दिवस प्रभू कृपेने फुटतो व त्यातून नामामृताचा झरा साधकाला प्राप्त होतो. नाम घेता मन निवे, जिव्हे अमृतची स्त्रवे, विठ्ठल विठ्ठल वाणी अमृत हे संजीवनी. जिव्हे गोड तीन अक्षरांचा रस, अमृत जयास फिके पुढे. या नामामृताचा स्वाद एकदा का साधकाला प्राप्त झाला की त्याला मोक्षसुद्धा तुच्छ वाटू लागतो. आई ज्याप्रमाणे मुलाला पाहणा देऊन त्याचे पोषण करते, त्याचप्रमाणे विठाईच्या या नामामृताच्या प्रेम पाहण्याने नामधारक पुष्ट व तुष्ट होतो. माझी विठ्ठल माऊली प्रेम पाहना पाहणइली, घेतो अमृताचे धनी प्रेम ओसंडते स्तनी. तर मित्रांनो, सद्गुरूंच्या लेखणीतून पाझरणाऱ्या या अमृतवर्षावाला आज आपण तात्पुरता विराम देऊयात. उद्या सद्गुरू वामनराव पै यांच्या विचारांच्या अमृतवर्षावात पुन्हा न्हावून निघण्याचा आनंद घेऊयात. धन्यवाद.